जय S C T वैदिक, जय श्रीराम. सर्व शेतकरी बांधवांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, गेले दहा वर्ष आपण या केमिकल रूपी रावणाबरोबर लढतो आहोत. हजारोच्या संख्येवरून लाखोच्या संख्येमध्ये S C T वैदिक युजर रूपी वानर सेना उभी होते आणि हळूहळू या रावणाच्या सेनेचा अंत होतोय मित्र हो. आणि म्हणून आपल्याला ज्या शूर्पणखारूपी दारिद्र्याचं, गरिबीचं नाक आपल्याला कापून आपल्याला प्रत्येक घरामध्ये ऐश्वर, संपत्ती आणि आरोग्य निर्माण करायचे मित्रांनो. आणि ते निर्माण करण्यासाठी आजच्या या दिवसाची सुरुवात आपण करतो आहोत. ज्या पद्धतीने या केमिकलरूपी रावणाच्या पोटी दुष्काळरूपी इंद्रजित जन्माला आलेला आहे, हा दुष्काळरूपी इंद्रजित देखील आपण याचा सामना करून याचा नायनाट करू शकतो. ही ताकद आपल्याला S C T वैदिक रूपी या रामशक्तीने दिलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या वानर सेनेमध्ये सहभागी व्हा आणि हा जो काही आरोग्य आणि समृद्धीचा जो मंत्र आहे हा प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्याला रामनवमी साजरी करायची असेल मित्रांनो, तर जे समृद्धी, आरोग्य आणि आनंद आणि रामराज्याचा संदेश हा घरोघरी पोहोचवा आणि सर्वांचं जीवन सुजलाम सुफलाम बनवा. पुन्हा एकदा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सिया राम जय जय राम.